राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
विविध घडामोडी पाहण्यासाठी Adarsh Bharat Majha news channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार. गेनभाऊ आहेर हे अहमदनगर जिल्हा अकलापूर गावाकडून मुंबईकडे नोकरीनिमित्त येऊन ठाणे रायगडमध्ये नोकरी करत करत निवृत्त झाले. पनवेलमध्ये मुलांना उच्च शिक्षित करत अनेक वर्षापासून गणेशोत्सव साजरा करत रमेश व नवनाथ मुलांच्या या जोडगोळीने कौटुंबिक यशस्वी भरारी घेत गाव, शेती व नोकरी यांची सांगड घालत नातेवाईक, मित्र, परिवार यांची जपणूक करत भक्तिभाव व संस्कारमय जीवन शैलीतून आदर्श जीवन प्रवास करत आहे. आपली परंपरा संस्कार जपत मुलांनाही संस्कार व्हावेत. सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन कुटुंबाकडून वेळोवेळी केले जाते, असे मत आहेर परिवाराकडून व्यक्त करण्यात आले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, new Panvel.
Ganpati Bappa Morya. Adarsh Bharat माझामध्ये सर्व गणेश भक्तांचं स्वागत. आपण आहोत पनवेल येथे शिवा कॉम्प्लेक्स येथे गेनभाऊ आहेर बाबा यांच्या घरी. खरं पाहिलं तर अहमदनगर जिल्ह्यातील अकलापूर गावातून आलेलं हे कुटुंब अतिशय पनवेल रायगड जिल्ह्यात भक्तिभावात आणि संस्कृती जपत, सुसंस्कृतपणा जपत ह्या ठिकाणी वास्तव्यास आहे. गणपतीचं त्यांच्यावरती सदैव कृपा आहे आणि त्यांना दोन मुलं आहेत. अ, अतिशय गुन्ह्या गोविंदाने ते ह्या आहेर परिवाराचा एक नावलौकिक या शहरात आहे, गावी आहे. नवनाथ, काय सांगशील? बाबा खूप वर्षापूर्वी रायगड जिल्ह्यामध्ये नोकरीनिमित्त आले. आज आपण गुन्ह्या गोविंदाने या पनवेलमध्ये नांदत आहात. कुटुंब अतिशय सुसंस्कृत आणि अ, एक अ, चांगल्या पद्धतीनं अ, पुढे गेलेलं आहे. यशस्वी वाटचाल कुटुंबाची आहे. काय सांगाल, गणेशाची कृपा आपल्या कुटुंबावर कशी आहे?
गणेशाची कृपा आमच्या कुटुंबावर खूप आहे. मी हे आमचं भाग्य समजेल की बाबांनी आम्हाला हे पनवेल हा परिसर आम्हाला राहण्या योग्य ठरवला आणि त्यांनी आम्हाला लहानपणापासून इथे राहण्यास आम्हाला प्रवृत्त केले. इथे आम्ही आमची शाळा, कॉलेज, स्कूल सगळं इथेच झालेलं आहे. आम्ही इथे गण गणपती सेलिब्रेशन आणि गण हे सगळं जवळून खूप लहानपणापासून पाहतो आणि तीच आवड आमच्यातही निर्माण झाली आणि हे सगळं सेलिब्रेशन आम्ही आमच्याही घरात असावं मग हे आम्हाला डोक्यात विचार आला आणि गेल्या चौदा वर्ष आम्ही आता घरातही गणपती स्थापना करून आम्ही गणपतीची सेवा करत आहोत आणि सहकुटुंब सर्व आम्ही इथे आनंदाने हा उत्सव स- साजरा करतो.
ह्या ठिकाणी नोकरीच्या निमित्त कधी आलात आणि आपली मुलं आज एक सुसंस्कृत आहेत, यशस्वी वाटचाल करत आहेत, कसं वाटतंय आणि गणेशाची कृपा आपल्यावरती कशी आहे?
गणेशाची कृपा जर म्हणलं तर मी एकोणसत्तरला मुंबईला आलेलो वयाच्या चौदा वर्षात. चौदा वर्षापासून मुलुंड मुलुंड ते ठाणा, ठाणा ते पनवेल, पनवेलमध्ये येऊन पूर्णपणे रहिवासी झालो. ज्याप्रमाणे म्हणजे गणेशाची स्थापना झाली तर माझी पनवेलमधूनच झाली आणि मुलांचे संस्कार वगैरे जे केले तर पनवेलमधूनच मी केलेले आहे.
त्यांना एक उच्च शिक्षण दिलं आणि आज आपण दिलेल्या शिक्षणामुळे आणि संस्कारामुळे आज मुलं उंची गाठत आहेत. कशा प्रकारचा आनंद आपण व्यक्त
मला दोन्ही मुलं चांगल्या याच्यावरती असल्या कारणाने मला पूर्णपणे माझा अंदाज हे झालेला आहे आणि मला त्यात आनंद आहे.
आनंदाच्या भरात बाबांना बोलता येईना. खरंच हे कुटुंबाकडे खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप काही घेण्यासारखं आहे, संयम खूप आहे. आपण जाऊया रमेशकडे. रमेश, काय सांगाल का आपण आज हा गणेशा चरणी आपण या ठिकाणी नतमस्तक आहात, सगळे भाविक आपल्या घरी येत आहेत, दर्शन घेत आहेत, कशा प्रकारचा गणेशाचा भाव आपल्या ह्या कुटुंबाच्या वतीनं भक्तीचा असतो?
अ, गणेशांचा आमच्या घरावरती चांगली कृपा आहे आणि त्यानिमित्ताने आमचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी सगळ्या इकडे व्यवस्थित येऊन दर्शन घेतात. त्यामुळे कसं आहे की आपल्या संस्कृतीचा अ, एकत्रितपणाचा जो गुण आहे किंवा आपण सह एकत्र कुटुंबाचा जो परिवार आपण सगळे सण साले सेलिब्रेट करतोच, हे सगळे इथे गुणागोविंदाने आणि सगळे मिळून येऊन दर्शन घेऊन जातात. त्यामुळे जरा अ, कसं आहे की एकत्र कुटुंब असल्याचा भाव सगळ्यांच्या मनामध्ये येतो.
नक्कीच रमेशने सांगितलं एकत्र एकत्रितपणाचा जो भाव या ठिकाणी दिसत असतो, टिळकांची ही संकल्पना नक्कीच भावण्याजोगती आहे. त्यांनी समाज एकत्रित करण्यासाठी एक गाव एक गणपती संकल्पना पुढे आणली होती आणि ह्याही घरामध्ये नातेवाईक आपतेष्ट येण्यासाठी गणपतीचा उत्सव या ठिकाणी भक्तिभावात साजरा केला जातो. अं, वहिनी काय सांगाल, आपणही एक सुशिक्षित आहात, नोकरी व्यवसायात प्रगती करत आहात, आपल्याला एक रमेश सारखा एक सुसंस्कृत पती मिळाला आहे, कसं आहेर कुटुंबाचा भक्तिभाव कसा दिसतो?
अ, पहिल्यांदा सर्वात पहिला गणपती बाप्पा मोरया. अ, गेल्या चौदा वर्षापासून आम्ही एकत्र चौदा वर्ष गुण्या गोविंदाने नांदतोय. अ, आणि इतकं छान वाटतं की हे सगळं बघून आमची मुलं आमच्याकडून काही काही वेगळं शिकतायत आणि तो वारसा ते पुढे करतील आणि ते बॉन्डिंग आमचं एकत्र राहील ह्याचा आम्हाला खूप आनंद वाटतो. आम्ही चौघंजणं वर्किंग असतो आणि आई-बाबा मुलांची काळजी करतात. आमच्याकडे खूप छान आहे आणि खूप मस्त वाटतं आम्हाला सगळ्यांना एकत्र राहायला.
खूपच छान वहिनीने सांगितलंय का मुलांना काहीतरी शिकण्यासाठी आम्ही हे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम या घरातून आयोजित केला जातात. आपण जर ते जपलं तर नक्कीच मुलं हे जपत असणार आहेत. आपण जाऊया वहिनीकडे. वहिनी काय सांगाल, नवनासारखा आपल्याला पती लाभलेला आहे, नोकरी व्यवसाय निमित्त इथे पनवेलला राहून गाव ते पनवेल असं एक बॉन्डिंग त्याचं चांगलं आहे, शेती प्लस नोकरी असं दुहेरी संगम साधत यशस्वी कुटुंबाची वाटचाल करत असतो. काय सांगाल, कशा प्रकारचा आपला गणपतीचा भक्तिभाव असतो?
अम, सर्वात प्रथम गणपती बाप्पा मोरया. सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप शुभेच्छा आहेर परिवाराकडून. आणि मी खरंच खूप भाग्यवान आहे की अशा कुटुंबामध्ये मी आली आहे की जिथे सर्वजण प्रत्येक काम एकदम मनापासून करतात आणि सर्वांना त्याच पद्धतीने आदर देतात आणि मुलांनाही आम्ही तेच पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. गणपती बाप्पाच्या निमित्ताने जेवढे लोक घरात येतात त्या निमित्ताने जो आनंद द्विगुणित होतो त्याचं मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. पण खरंच खूप भाग्यवान आहे की मी ह्या कुटुंबाचा एक हिस्सा आहे.
आपल्या या ठिकाणी कुटुंबात अनेक अ, सगळे सोयरे येतात, या ठिकाणी द- गणेशाच्या चरणी नतमस्तक होतात आणि आपल्या माध्यमातून हा भक्तिभाव पुढे कसा ह्या गणेशाची वाटचाल असेल आणि हा सांस्कृतिक ठेवा कशा प्रकारे आहेर कुटुंबाकडून जपला जाईल?
आम्ही आम्ही हा जो सांस्कृतिक ठेवा आहे, जसं जसं माझ्या बंधुराजांनी सांगितलं की हे जे एकत्रित कुटुंब पद्धत आणि हे सर्व गोळ्या मिळाने एकत्र सगळे सण साजरे करणं हे पुढेही ही वाटचाल चालूच राहिली पाहिजे. पुढच्या जनरेशननी हे सगळं कंटिन्यू ठेवलं पाहिजे. त्यामुळे ज जसं बाकी फॅमिली मेंबर्सनी सांगितलं, तर आम्ही हे सगळे गुण आमच्या नेक्स्ट जनरेशनमध्ये आमच्या मुलांमध्ये उतरवत आहोत. त्यांना हे सगळं दाखवत आहोत की हे सगळं कशा प्रकारे एकत्र कुटुंबाने आपण सगळं सेलिब्रेट केलं तर आपल्याला कशा प्रकारे आनंद होतो आणि आपण सगळे एकत्र कसे जोडलं जातो. जसं आता तुम्ही थोड्या वेळापूर्वीच म्हटलं की व्यवसाय पाहून आम्ही शेतीकडे पाहतोय. शेतीकडे पाहणे हा एक पार्ट आहे, पण शेतीकडे पाहता पाहता आम्ही गावाकडेही तेवढे सगळ्यांकडे कनेक्ट होतोय, त्यांच्याकडे ना रिलेशन कंटिन्यू मेंटेन राहत आहेत आणि त्यामुळे आम्ही कधी गावी जातो तर आम्हाला तो आपुलकीचा भाव नेहमी जाणवतो. तसंच हे गणपतीचं सेलिब्रेशन करताना जसं मुलांनी हे सगळं शिकलं, त्यांनी आत्मसात केलं, ते पुढे जाऊन भविष्यात तेही हे एकत्रित कुटुंब प- प- पद्धतीने सगळं सेलिब्रेशन पुढे कंटिन्यू करतील याची मी मला खात्री आहे.
आपण या ठिकाणी पाहिलं की एकत्रीकरणाचे आणि संस्कृती जपण्याचा ठेवा हा पुढे असाच आहेर कुटुंबाचा चालू राहील आणि गणेशाचरणी आपण प्रार्थना करू की हा आहेर कुटुंबाचा सांस्कृतिक ठेवा पुढे असा चालू राहू दे. जय श्री गणेशा. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, न्यू पनवेल.